नमस्कार, जय गजानन माऊली, गण गण गणात बोते. तर लवकरच येत आहे वटपौर्णिमेचा पवित्र सण, जो की सुवासिनी स्त्रियांसाठी खूपच खास असतो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून, साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात व वडाच्या झाडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मात वटसावित्रीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. हे व्रत बायको आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी करते. या दिवशी स्त्रिया हौसेने नटून थटून वडाची पूजा करायला जातात, कारण आपण स्त्रिया रोज तरी काही एवढे नटत नाही, पण असे काही ठराविक सण आहेत, जसे की संक्रांत असेल, दिवाळी असेल किंवा नागपंचमी असेल, वटपौर्णिमा, या दिवशी आपण आवर्जून नटत असतो आणि आपण सणाच्या दिवशी साज शृंगार करण्याला खूप महत्त्व देतो. वटसावित्री पूजेला छान नटून थटून साज शृंगार करून वडाची पूजा करायला आपण जातो, कारण प्रत्येक स्त्रीला छान अशी तयारी करायला खूप आवडतं. त्यामुळे वटपौर्णिमेचा सण हा स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा व आनंदाचा आहे. एखादा सण जवळ आला की स्त्रियांना हा प्रश्न नक्की पडतो की आपण कोणत्या रंगाची साडी घालायची. तर या व्हिडिओत तुम्हाला वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे व त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी घालायची नाही आहे, तसेच या सणाला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत किंवा कोणत्या नाही घालायच्या आहेत, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर यावर्षी म्हणजे 2024ला वटपौर्णिमा शुक्रवारी 21 जूनला साजरी केली जाणार आहे. हा सण नवरा बायकोच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण करणारा सण आहे, कारण या दिवशी पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी व सुखी संसारासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते, पूजा करते. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळावा यासाठी केला जाणारा व्रत. हे व्रत केल्याने आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळते व पुढच्या 7 जन्मासाठी तोच पती मिळतो अशी धारणा आहे. कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप जास्त असावे यासाठी वटपौर्णिमेला या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक महिला झाडांची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात, पण पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसाचे व्रत करायच्या, मात्र आता स्त्रिया पौर्णिमेच्या दिवशीच वडाच्या झाडाची पूजा करतात व उपवास सोडतात. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेचे खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर हा सण सौभाग्यकारक म्हणून म्हटलं तरी चालेल. म्हणून स्त्रियांना प्रश्न पडतो की आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक व शुभदायी असतात, तर काही रंग अशुभ व नकारात्मक ऊर्जा देणारे असतात.
तर हे रंग आपल्या मनावर परिणामसुद्धा करणारे असतात. प्रत्येक रंगाला आपले अस्तित्व असते व प्रत्येक रंगाचा विशिष्ट अर्थ असतो. त्यामुळे मानवी जीवनात रंगाला खूप महत्त्व आहे. त्यामध्ये पहिला शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा. कारण हिरवा रंग हा देवीचे प्रतीक व सौभाग्याचा मानला जातो. यामुळेच लग्नात नवरी आपल्या शृंगारात हिरव्या रंगाच्या बांगड्या भरते किंवा चुडा घालते. कारण नवरीच्या आयुष्यात हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरला जातो. तसेच यामुळे जोडप्यांचं वैवाहिक आयुष्यही सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होतं. सकाळच्या वेळी किंवा ताणतणावाच्या वेळी हिरव्या झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ पाहण्याने मन शांत होते. कारण हा रंग रिफ्रेशिंग आहे. तसेच ज्या स्त्रिया सुहासिनी असतात त्या स्त्रिया हिरव्या बांगड्या घालतात. त्यामुळे त्यांच्या पतीच्या कामामध्ये प्रगती तर मिळतेच आणि त्यांचं आयुष्यही वाढतं असं म्हटलं जातं. तसेच हिरवा रंग निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रातही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तसेच आपण देवीची वटी भरताना सुद्धा हिरव्या पिसाचाच वापर करतो व साडीही हिरव्या रंगाचीच घेतो. यामुळे शक्य झालं तर वटपौर्णिमेला हिरव्या रंगाची साडी अवश्य घाला. त्यानंतर दुसरा रंग आहे पिवळा. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. कोणत्याही पूजेसाठी पिवळा रंग हा खूप खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग सूर्यदेव, मंगळ, बृहस्पतीसारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो व पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी अवश्य परिधान केली पाहिजे. तसे केल्याने भगवान विष्णू व लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आणि जर पिवळ्या रंगाची साडी नसेल तर लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. लाल रंगसुद्धा खूप शुभ मानला जातो. बघा, आपण रोज देवांची पूजा करताना लाल रंग वापरतो. तसेच माता लक्ष्मीला लाल रंग खूपच प्रिय आहे. गणपतीला, माता लक्ष्मीला लाल रंगाचे फूल अतिशय आवडतं. तसेच सौभाग्यामधील एक महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू सुद्धा लाल रंगाचे असते. हा रंग सौभाग्य, उत्साह, उमंग, धैर्य, नवीन जीवनाचे प्रतीक म्हणून मानला जातो. त्यामुळे लाल रंगाची साडी परिधान केल्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा घालू शकता, कारण केशरी रंग सूर्योदय व सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग ज्ञान, त्याग, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण, अर्जुन यांच्या रथाचे ध्वज सुद्धा केशरी रंगाचे होते. कारण केशरी रंग शौर्य, वीरता, बलिदान याचं प्रतीक मानलं जातं. तसेच केशरी रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे केशरी रंगाची साडी परिधान केल्याने सुद्धा ही ऊर्जा मिळेल.
त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाचा प्रतीक म्हणून ओळखला जातो, तसेच आनंदाचा सुद्धा प्रतीक आहे. गुलाबी रंग स्त्रियांना नेहमी आकर्षित करतो. या रंगाचे कपडे घातल्याने आपले मनही प्रसन्न राहते व एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते व मनसुद्धा शांत राहते. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग किंवा आतापर्यंत जे काही रंग सांगितले त्यापैकी एका रंगाची साडी तुम्ही घालू शकता. तसेच त्याबरोबरच तुम्ही चिंतामणी, पोपटी, राणी कलर किंवा क्रीम कलरच्या साड्यासुद्धा घालू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कोणती साडी नेसायची नाही, तर वटपौर्णिमेला तुम्ही काळ्या, निळ्या रंगाची व पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. कारण काळे, निळे आणि पांढरे कपडे घालून पूजा करणं हे आपल्या हिंदू धर्मात अशुभ मानलं जातं. त्यामुळे काळा, निळा आणि पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू नका. तर आपण साडीबरोबरच साज शृंगारामध्ये काचेच्या बांगड्या, सुवासिक फुलांचा गजरा, नाकात नथ, दागिने, कुंकू, टिकली, जोडवी, पैजण, अत्तर असा साज शृंगार करायचा आहे. आता फॅशनच्या युगामध्ये बरेच जणी बांगड्या घालत नाही, पण सणाला तरी किमान काचेच्या हिरव्या बांगड्या घाला. त्यामुळे आपल्या पतीची प्रगती होते, सुख समृद्धी टिकून राहते. प्लास्टिक व काळ्या मेटलच्या बांगड्या घालू नका आणि काचेच्या हिरव्या बांगड्या घालताना एका हातात एक बांगडी शिल्लक घालावी. म्हणजेच एका हातात जर तुम्ही 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये एक शिल्लक म्हणजे 7 बांगड्या अशा घालायच्या. मी फक्त हे उदाहरण दिलं, तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता, फक्त एक बांगडी शिल्लक घालायची. असे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या, कोणत्या नाही घालायच्या, तसेच बांगड्या कोणत्या घालायच्या किंवा कोणत्या नाही घालायच्या ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.